जेवणामध्ये जर का काही खायचं असेल नाही तर आजचा हा व्हिडिओ पटकन सेव्ह करून ठेवा, कारण आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणातला चमचमीत पुलाव राईस. आता पुलाव म्हटलं, बिर्याणी म्हटली की आपण भातामध्ये खडे मसाले वापरतो आणि ते खडे मसाले मला पर्सनली दाताखाली आलेले आवडत नाहीत. त्यामुळे खडे मसाले तोंडात येऊ नये किंवा दाताखाली येऊ नये म्हणून एक खास ट्रिक वापरलेली आहे, जेणेकरून आपल्या भाताला फ्लेवर तर मस्त येणारच आहे आणि पुलावसुद्धा छान होणार आहे. त्यामुळे रेसिपी पटकन सुरू करूया. बिर्याणी किंवा पुलाव बनवायचा असेल तर शक्यतो जुना तांदूळ किंवा बासमती तांदूळच वापरायचा, म्हणजे फ्लेवरसुद्धा चांगला येतो आणि टेस्टसुद्धा चांगली येते. म्हणून मी काय केलं, 2 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुतले आणि 10 मिनिट पाण्यात भिजत ठेवले. 10 मिनिटानंतर यातलं पाणी काढून टाकायचं आणि हे तांदूळ असेच झाकून ठेवायचे. आता मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि आता खडे मसाले तोंडात येऊ नये म्हणून 7-8 काळी मिरी, 3-4 लवंग आणि छोटा दालचिनीचा तुकडा आपण या मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर थोडंसं पाणी घातल्यानंतर मस्त याची हिरवीगार पेस्ट झालेली आहे. इथे मिरचीचं प्रमाण जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही घालू शकता. आता असे खडे मसाले वाटल्यामुळे ते तोंडातसुद्धा येणार नाहीत. तूप गरम करायचं आहे 2 चमचे, त्यानंतर तमालपान आणि थोडंसं जिरं फुलेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक उभा चिरलेला, पातळ उभा चिरलेला कांदा मस्त मऊसूत करून घ्यायचा. कांदा छान भाजला, इतका असा सोनेरी रंगावर भाजला गेला पाहिजे. कांदा चांगला भाजला की आपण जे हिरवं वाटण तयार केलेलं आहे ते यामध्ये घालून 5 मिनिट स्लो गॅसवर मस्त तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे वाटण जितकं चांगलं भाजाल ना तितका फ्लेवर चांगला येईल आणि चवसुद्धा चांगली येईल पुलावला. त्यानंतर 1 वाटी ओले मटार ह्या वाटणामध्येच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत स्लो गॅसवर, म्हणजे मसाला छान त्या मटारमध्ये मुरेल आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर पण पुन्हा आपण हे छान बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत एक साधारण 5 मिनिट. फोडणी जितकी चांगली भाजाल तितकी टेस्ट चांगली येईल. आता यामध्ये जो तांदूळ भिजवून ठेवलेला होता तो घालून घेऊया आणि बारीक गॅसवर तांदूळसुद्धा पुन्हा 5 मिनिट परतवून घ्यायचा. आता तांदळाच्या दुप्पट म्हणजे 4 कप पाणी, गरम पाणी घालायचं आहे इथे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला गॅस थोडासा फास्ट ठेवायचा, उकळी आली की गॅस स्लो ठेवून मस्त हा पुलाव आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर चमचमीत पुलाव आपला तयार झालेला आहे. I hope आजची रेसिपी तुम्हाला नक्की आवडलेली असणार. मग हे छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मग आपण भेटूया नवीन अशा छान रेसिपीसहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.